मित्रांनो, आषाढी एकादशीचं सगळीकडे वातावरण आहे. मलाही वाटलं मी एखादा अभंग भजन म्हणावं, काहीतरी तर करावं विठोबासाठी. ते जमणं शक्य नव्हतं. मग जे थोडंफार जमतं ते करण्याचा प्रयत्न केला. एक कविता आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठलाच्या चरणी अर्पण. एक दिवस विठोबा विटेवर उभा पाहिला, एक दिवस विठोबा विटेवर उभा पाहिला, बायको होती शेजारी तरीही हसत राहिला. बघा कमाल विठोबाची. एक दिवस विठोबा विटेवर उभा पाहिला, बायको होती शेजारी तरीही हसत राहिला. मी म्हणालो देवा इतकं हसू कशाचं येतंय, मी म्हणालो देवा इतकं हसू कशाचं येतंय. देव काय म्हणतो बघा, फॉलोअर्स वाढतायत रे, मनात छान वाटतंय. हे विठोबा म्हणतायत की फॉलोअर्स वाढतायत रे, मनात छान वाटतंय. मी म्हणालो वाढणारच, फुकट सगळं करतोस. मी म्हणालो वाढणारच, फुकट सगळं करतोस, दामाजीला देतो रसद, पाणी नाथाकडे भरतोस. माझे ते बोल ऐकून तो विचारात थोडा पडला, माझे ते बोल ऐकून तो विचारात थोडा पडला, ज्ञाना तुका नामा यांच्या आठवणीतच रमला. भक्त माझे गुणाचे ते, आमचं प्रेम आगळंच आहे. विठोबा म्हणतात भक्त माझे गुणाचे ते, आमचं प्रेम आगळंच आहे, फॉलोअर्स वाढण्याचं कारण मात्र वेगळंच आहे. कपाळी चंदनी टिळा माझ्या गुगलची गेली नजर, कपाळी चंदनी टिळा माझ्या गुगलची गेली नजर, उचलला तोच टिळा त्यांनी लोकेशन म्हणून सरळ. कपाळी चंदनी टिळा माझ्या गुगलची गेली नजर, उचलला तोच टिळा त्यांनी लोकेशन म्हणून सरळ. इथे विठ्ठल थोडेसे नाराज झाले, ते विचार करतायत की मी ज्यांना जे मागितलं त्यांना तर देतोच आहे ना, चोरून कशाला न्यायचं. ज्याने मागितलं मला काही त्याला भरभरून दिलं, ज्याने मागितलं मला काही त्याला भरभरून दिलं, गुगलनं मात्र नेलं चोरून, पण फेमस मलाच केलं. चोरी झाल्याचाही आनंद देवा कसं व्हायचं तुमचं. भक्त म्हणतोय चोरी झाल्याचाही आनंद देवा कसं व्हायचं तुमचं, पंढरीच्या चोराकडे चोरी कसं मनाला पटायचं. हसून म्हणाले विठोबा करू दे रे त्यांना काही, हसून म्हणाले विठोबा करू दे रे त्यांना काही, कपाळावरचं नशीब कोणी चोरून कधी नेत नाही, कपाळावरचं नशीब कोणी चोरून कधी नेत नाही. गुगलनं टिळा लावला माझा काय नवल त्यात, गुगलनं टिळा लावला माझा काय नवल त्यात, चराचरातलं अस्तित्व माझं आलंय त्यांच्या ध्यानात. गुगलनं लावला टिळा माझा काय नवल त्यात, चराचरातलं अस्तित्व माझं आलंय त्यांच्या ध्यानात. आणि शेवटी काय म्हणतात विठोबा ते बघा, माझा टिळा टाकल्याशिवाय मार्गच कुठला सापडत नाही. लोकेशन टाकल्याशिवाय मार्ग सापडत नाही आजकाल. माझा टिळा लावल्याशिवाय मार्गच कुठला सापडत नाही. स्थळ असेल वा मोक्ष आता माझ्याशिवाय मिळत नाही. स्थळ असेल वा मोक्ष आता माझ्याशिवाय मिळत नाही. ही गुगलचा टिळा नावाची जी काही कविता आहे, विठ्ठलाचं जे आपण चंदनी टिळा आहे तेच सिम्बॉल आपल्याला लोकेशन म्हणून गुगलवर पाहायला मिळतं. आपल्याला कसं वाटलं आम्हाला निश्चित कळवा आणि आपला अभिप्राय माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.